आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. दिवाली संध्या कार्यक्रमातून खोपोलीतील कलाकारांच्या कलेला वाव मिळाला. माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील. रोटरॅक्ट क्लब ऑफ खोपोलीचा स्तुत्य उपक्रम. दिवाळी पाडवा सणाच्या शुभ संध्येला खोपोलीतील लायन्स क्लब ऑफ खोपोलीच्या सभागृहात रोटरॅक्ट क्लब ऑफ खोपोली यांच्या वतीनं अजित पवार गट राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांच्या सहकार्यातून आयोजित केलेल्या लोककलेची दिवाळी संध्या दोन हजार पंचवीस या मराठी सुरेल गीतांचा मनमोहक कार्यक्रम रसिक प्रेक्षकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात संपन्न झाला असून यावेळी अजित पवार गट राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी आपले मत मांडताना म्हणाले की दिवाळी संध्या कार्यक्रमातून खोपोली शहरातील नवोदित कलाकारांनी आपली कला प्रदर्शित केल्यानं सर्व कलाकारांच्या कलेला वाव मिळाला असून यापुढे खोपोलीतील कलाकारांच्या कलेला वाव देण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येतील असं डॉक्टर सुनील पाटील म्हणाले.
क्लब ऑफ खोपोली दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी वर्ष पाचवं हे लोककलेची दिवाळी संध्या दीप संध्या दोन हजार पंचवीस खऱ्या अर्थाने आजचे पाचवं वर्ष अतिशय स्तुत्य उपक्रम. आमचे हे सर्व पदाधिकारी चांगलं जो स्थानिक कलाकारांना घेऊन खऱ्या अर्थाने त्यांना व्यासपीठ निर्माण करून देतात, चांगले कलाकार घडवण्याचं काम करतात आणि मग त्यांच्या माध्यमातून ही लोककला आपल्या स्थानिकांनी पाहावी आणि त्यांनी त्यांच्या म, पुष्पकांना दाद द्यावी. आणि म्हणूनच दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी जे काही त्यांना सहकार्य आहे या पुढे देखील राहील, परंतु आमचा स्थानिक कलाकार हा घडला पाहिजे आणि लोककलेची अ, दिवाळी संध्या ही दरवर्षी खोपोलीकरांना अनुभवायला मिळावी एवढंच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या सर्व कलाकारांना आणि आयोजकांना मनापासून मी या ठिकाणी धन्यवाद देतो.
यावेळी प्रदेश उपाध्यक्ष अजित पवार गट राष्ट्रवादी तथा माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, उल्हास देशमुख, अश्विनी पाटील, मनीष यादव, सचिन मसूरकर, सचिन कर्णुक, दिलीप पुरी, रोटरी क्लब ऑफ खोपोली अध्यक्षा सुनीता चव्हाण, गणेश गडद, मीना मिजान शेख तसेच रोटरॅक्ट क्लब ऑफ खोपोली अध्यक्ष अनिकेत सरदार, सचिव सृष्टी साठे, खजिनदार जयेश दळवी, रोहन पुरी, गौरव पाटील, ओंकार शिंदे, हर्ष गायकवाड, अन्मेय नार्वेकर, मिहीर बुटाला, श्लोक रौंदळ, संस्कृती साठे आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येनं खोपोलीकर उपस्थित होते. दिव्यांचा उत्सव असणारी दिवाळी म्हणजे वर्षातला महत्त्वाचा सण. यानिमित्त रोटरॅक्ट क्लब ऑफ खोपोली यांच्या वतीनं अजित पवार गट राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांच्या सहकार्यातून लोककलेची दिवाळी संध्या दोन हजार पंचवीस वर्ष पाचवे या खास संगीत मेजवानीचं आयोजन बावीस ऑक्टोबर रोजी खोपोलीत करण्यात आले असता मराठी संगीत, मोहक स्वर आणि शब्द सुमनांनी सजलेल्या निवेदनानं सायंकाळी रसिकांनी टाळ्यांच्या गजरात कार्यक्रमाचा आनंद घेतला. गायक स्वरा प्रधान, श्रुती प्रधान, राधापुरी, गौरव पाटील, दिवेश दापसे, शुभम गंभीरराव, अन्मय नार्वेकर यांच्यासह इतर कलाकारांचा डॉक्टर सुनील पाटील यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
चार वर्षापासूनचा चालू होता कार्यक्रम. हा आपला पाचवा वर्ष होता. यावर्षी सुनील भाऊ पाटील यांनी आपल्याला खूप सहकार्य केलं, जसं की आपलं हॉल आपला जो लास्ट टाईम मॅनेज होत नव्हता, त्यानंतर बरेच स्पॉन्सरशिप, बॅनर्स, अशा बऱ्याच प्रकारे मदत करून आपल्याला खूप सहकार्य केलं आणि हा म्हणजे इव्हेंट पार पाडण्यामागे त्यांचा खूप मोठा हात आहे आपल्या.